केंद्र सरकार अर्थात पंतप्रधान narendra modi यांनी pm kisan sanman nidhiचा एकविसवा हप्ता उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि पंजाब या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेळेआधीच टाकला. त्याचं कारण म्हणजे त्या ठिकाणी आलेली महापूर, अतिवृष्टी, ढगफुटी आणि शेतकऱ्यांचं झालेलं अतोनात नुकसान. मात्र त्याच तुलनेमध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं सुद्धा तसंच नुकसान झालेलं आहे. त्याच्या सुद्धा नाका, डोळ्यात, तोंडात पाणी गेलेलं आहे, त्याचे सुद्धा जनावरं वाहून गेले, त्याचे सुद्धा जीव गेलेत आणि त्याचं सुद्धा दिवाळं निघालेलं आहे. असं असताना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसोबत दुजाभाव का केला, अशी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची एक खंत आहे, त्याविषयी आपण बोलूया. त्याचबरोबर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना pm kisan sanman nidhiचा हप्ता एकविसावा तो कधी पडणार आहे याविषयी सुद्धा बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे पंतप्रधान narendra modi असतील किंवा केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान साहेब असतील, यांनी काय केलं तर पंजाब असेल, उत्तराखंड असेल, हिमाचल प्रदेश असेल या ठिकाणी त्यांनी दौरे केले, त्या ठिकाणची पाहणी केली, तिथल्या शेतकऱ्यांना केंद्राच्या वतीनं पॅकेज सुद्धा दिले. मात्र महाराष्ट्रामध्ये ना पंतप्रधान आले ना केंद्रीय कृषी मंत्री आले अद्यापपर्यंत. म्हणजे हा व्हिडिओ शूट होतो आहे अठ्ठावीस सप्टेंबरला, आतापर्यंत आलेले नाही. तर मग शेतकऱ्यांच्या मनामध्ये भावना निर्माण झाली की बा आपण केंद्रासाठी नाही आहोत का, आपण महाराष्ट्रातले शेतकरी आहोत, आपलं महाराष्ट्र हे सर्वाधिक टॅक्स केंद्राला देत आहे, सर्वाधिक जीएसटी केंद्राला देत आहे, आर्थिक राजधानी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, इतका मोठा पैसा आपण देतो आहोत, त्याच्या तुलनेत आपल्याला परत काय मिळतं आहे, केंद्र सरकार आपल्या बाजू आपल्याबद्दल अशी सकारात्मक भूमिका का घेत आहे, अशी भावना शेतकऱ्यांच्या मनामध्ये होतीच. परंतु त्याला पुरावा जो सरकारनं दिला आहे तो म्हणजे उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि पंजाब या तीन राज्यामध्ये तुम्ही एकविसवा हप्ता वेळेआधी टाकला, जो दिवाळीला टाकणार होते तो वेळेआधी टाकला आणि शेत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या खात्यात मात्र टाकला नाही. याच्या तुमच्या काही टेक्निकल अडचणी असतील त्या मी समजू शकतो, टीका करण्याचा उद्देश नाहीये, वाईट वाटलं ते सांगतोय फक्त. त्याच्यामुळं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक राग, एक संताप, एक चीड आणि एक खंत वाटली की बुवा केंद्र सरकारनं सगळ्या राज्यांना सारख्याच दृष्टीनं बघितलं पाहिजे, आपला तो बाबू लोकांचं ते कार्ट असं केलं नाही पाहिजे. माननीय पंतप्रधान महोदय, माननीय कृषी मंत्री महोदय या लोकांनी, माननीय सहकार मंत्री महोदय या लोकांनी महाराष्ट्राचा दौरा करणं गरजेचं आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री तुम्हाला भेटायला आलेला आहे, त्यांनी तुमची भेट घेतलेली आहे, भेटीमध्ये तुम्ही असं खास काहीच दिलेलं नाही, तुम्ही अहवाल पाठवा म्हणता. म्हणजे ठीक आहे, लोकसभेमध्ये तुम्हाला जरा कमी मतदान दिलं, कमी लोक निवडून दिले, परंतु विधानसभेमध्ये तर रेकॉर्ड ब्रेक तुम्हाला बहुमत दिलेला आहे, तुमच्या मर्जीतला माणूस मुख्यमंत्री झालेला आहे, मग तुम्ही असं का करता महाराष्ट्रासोबत, असं करू नका. आणि शेतकऱ्यांचा जो प्रश्न होता की pm kisan sanman nidhiचा एकविसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये महाराष्ट्रातल्या कधी जमा होणार, तर तो दसरा आणि दिवाळीच्या मध्ये तसाही जमा होणार आहे. आणि मला असं वाटतं सरकारला सुबुद्धी सुचेल आणि लवकरच ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो पैसा टाकेल.
मलाही वाईट वाटलेलं आहे. सरकारनं असा दुजाभाव करणं योग्य नाही. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. आपण भूमिका घेतोय की सरकारच्या सोबत राहू, संकट काळात सरकारच्या सोबत राहू, सरकारनं संवेदनशीलपणे विचार करावा आणि शेतकऱ्याच्या खात्यामध्ये किंवा शेतकऱ्याच्या पदरामध्ये जेवढं पाडून घेता येईल तेवढं पाडू. आपण काही सरकारचे विरोधक नाही होत किंवा विरोधकांचे सपोर्टर नाही होत किंवा कोणाचे आपण विरोधक नाही होत. आपण शेतकऱ्यांचा हितवादी आहोत. शेतकऱ्यांच्या आर्थिक स्वातंत्र्याची लढाई आपण लढतो आहोत. तर त्याच्या त्याची जी लूट आहे ती लूट या योजनांद्वारे जर परत भेटत असेल तर ती वेळेत भेटली पाहिजेत. त्याचं सुद्धा म्हणजे अक्षरशः बिस्किटचा पुडा घ्यायला सुद्धा पैसे राहिले नाहीत, कपडे सुद्धा दुसऱ्याचे घातले त्या लोकांनी. इतकी भयान आणि भयावह परिस्थिती आहे. काल रात्री आमच्याकडे पाऊस पडत होता, थोबाडीत मारल्यासारखा पाऊस पडत होता. रो राप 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 म्हणजे धाऊ धाऊ येत होता अक्षरशः. तुम्ही मागा मागं दिसतंय सगळं, वरती किती ढाक दाटून आले आणि किती म्हणजे सकाळचे आठ वाजले तर अंधार किती हे तुम्ही बघू शकता. खूप वाईट आणि विदारक परिस्थिती. आभाळाखालची शेती करणं हा आता एक खूप मोठं संकट झालेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं काय होणार? उद्योगपती, कर्मचारी या सगळ्यांनी हे कारखाने काढणं या सगळ्या गोष्टी पाप केले आणि भोगाव मात्र एका दाण्याचे हजार दाणे करणाऱ्याला आपल्या घामाचा सुगंध या मातीला बहाल करतो, त्या शेतकरी बापाला भोगावं लागतंय. कुठला न्याय हा भगवंता? धन्यवाद.